नांदेडमध्ये दमदार पाऊस नंतर किनवट येथील सहस्त्रकुंड धबधबा प्रवाहित झाला. पैनगंगा नदी दुथडीने वाहत असल्याने नयनरम्य वातावरण निर्माण झालं आहे. या धबधबा आणि परिसरातील टिपलेलं दृश्य आकर्षित करणार आहे. सध्या संपूर्ण परिसर हिरवळीने नटलाय. सहस्त्रकुंड पर्यटनांचा आकर्षित केंद्र बनलाय. सहस्त्रकुंड धबधबा एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ. मित्रांनो, सहस्त्रकुंड हा धबधबा संपूर्ण महाराष्ट्रातील प्रसिद्ध धबधबापैकी एक धबधबा आहे. पावसाळ्यामध्ये बरेच निसर्गप्रेमी पर्यटकांना हा धबधबा पणवत असतो. पर्यटकांना आकर्षित करणारा सहस्त्रकुंड धबधबा हा पाहण्यासाठी पर्यटकांची दरवर्षी अनेक प्रमाणे पर्यटन गर्दी करत असतात. मित्रांनो, सहस्त्रकुंड हा धबधबा मराठवाडा आणि विदर्भ यांच्या सीमेवर आहे. या धबधब्याचा काही भाग यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात येतो, तर काही भाग नांदेड जिल्हा येथील किनवट तालुका येथे मराठवाडा आणि विदर्भ विभाजन करणाऱ्या नावाचा सहस्त्रकुंड धबधबा पैनगंगा नदीवर बसला आहे. नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातील पर्यटक कानाबरोबर हा धबधबा संपूर्ण महाराष्ट्रात आकर्षित करतो. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुका इस्लामपूर गावापासून 5 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. 30 ते 40 फूट एवढ्या उंचावर कोसळणारा सहस्त्रकुंड धबधबा पाहण्यासाठी बरेच पर्यटक येत असतात. खास करून पावसाळ्यामध्ये ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. मराठवाडा आणि विदर्भ सीमेवर असलेला हा धबधबा तरुणांच्या आकर्षित करणारा केंद्रबिंदू ठरत आहे. डोळ्याचे पाणी फिरवणारा हा धबधबा प्रत्येक वेळी आपली वेगवेगळे रूपं दाखवत असतो. खरोखरच पैनगंगा नदीवर बसलेला सहस्त्रकुंड धबधबा पाहिल्यानंतर खरोखरच एक वेगळी शांती पाहायला मनाला मिळते. प्रतिनिधी फिरोज सय्यद.